शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला, स्वयंपाक चाललेला आहे माझा. तर मग सकाळपासून व्हिडिओच नव्हता माझा. मग मी म्हणलं चला आपण एखादा व्हिडिओ तरी बनवावं छोटासा. हे बघा, स्वयंपाक चाललाय माझा. कुणाचं काय चाललंय सांगा. आणि सगळे बरे आहेत ना? बरेच राहावा, कारण लय म्हणजे लय उन्हाळा कडक पडलेला आहे आमच्या इकडं. आत्ता सध्या तरी चाललं आहे इकडं हरियाणामध्ये 47, 47 ना रे, 47 डिग्री तापमान, 47 डिग्री तापमान चालू आहे. तर चला आता मी सांगते तुम्हाला मी काय बनवलं आहे. तर हे बघा, मी बनवलेलं आहे, स्वयंपाक चाललेला आहे बरं का माझा. हे बघा, आपण बनवलेली मस्तपैकी छान छान रानातून, रानातली आहे बरं का, आपल्या जवळच रान आहे, तुम्हाला माहिती आहे, हे तर जवळ आहे माझ्यापाशी रान. तर रानातून गेली ती भाजी घेऊन आली बघा माठाची. ह्या माठाची भाजी काय कुणी लावलेली नाही, काय नाही काय नाही, आपलं जायचं आणि ह्या अशी घेऊन यायची उपटून. तर ही आहे माठाची भाजी आहे का. तर ही माठाची भाजी आहे. आणि हे बनवलं आहे मी गुळ आंबा. हे बनवलं आहे गुळ आंबा बघा. हे इलायची, थोडंसं थोडंसं कधी नमक थोडं बरं का, एक चुटकी, आणि गुळ, आणि मस्त आपल्या कैऱ्या छानपैकी. तर कसा झाला आहे गुळ आंबा हा बघा. झालाय का नाही छानपैकी? झालाय ना? तर बनवला होता, म्हणलं आहे ना, हे आंबे लय दिवस झाले ठेवलेले होते, मग म्हणलं चला आपण बनवूनच घ्यावं ह्याचा गुळ आंबा. तर हे बघा छानपैकी बनलेला आहे, छान मस्तपैकी गुळ आंबा तयार झालेला आहे आपला. आणि ही भाजी बनवलेली आहे मी ह्याची माठाची. आणि आता पीठ मळते मी, बंदच करणार आहे आता. तर तुम्ही सगळे कसे आहेत ते पण सांगा. बरेच असते आणि बरेच राहावा, कारण लय उन्हाळा आहे लय. हे बघा आता हे पण झालेलं आहे, मस्तपैकी झालेलं आहे आता. आता मी पीठ मळून रोट्या बनवायच्यात आपल्याला. तर चला, अजून काय चाललंय तुमचं ते पण सांगा. माझं तर चाललेलं आहे स्वयंपाक मस्त जोरदार.
आता फक्त रोट्या रोट्या राहिल्यात बनवायच्या. तर मग म्हणलं छोटासा एक व्हिडिओच बनवून टाकावं, लय नाही मोठा बनवला तर छोटासा आपला बनवावं व्हिडिओ. कामच लय असतं, कामाचं आहे ना, म्हणजे ना उन्हाळ्यामुळं तर अजून एवढं जास्त त्रास होतो लय कामाचा. आणि त्याच्यात मी आहे ना एक व्हिडिओ पण बनवते की असं नाचू नाचू <laughs> लय नाचू नाचू व्हिडिओ असतात. बघत जावं बरं का माझे व्हिडिओ. थोडासा काय आहे ना, आपल्याला वॉच टाईम पण पूर्ण करायचा आहे, राहिलेला आहे अजून लय. एवढा राहिला आहे माझा वॉच टाईम 900 आणि 960 65 अजून एवढा वॉच टाईम राहिलेला आहे माझा. ते वॉच टाईम पूर्ण झाला ना, पण मला मग माहीत नाही ते की मॉनिटर ते काय काय म्हणतात ते मॉनिटायझर कसं होतं आहे ना ते नाही माहिती मला. मॉनिटायझर कशाला म्हणतात? मला वाटतं ते वॉच टाईम पूर्ण होतं त्यालाच मॉनिटायझर म्हणत असतील. म्हणजे कसं आता आपलं आहे ना वॉच टाईम पूर्ण झालं ना की मग त्याच्यानंतर अजून काय प्रोसेस असेल तर मला माहीत नाही बरं का. पण मला वाटतं ते वॉच टाईम पूर्ण झाल्याच्या नंतर ते मॉनिटायझर होतो असं म्हणतात, असं मला वाटतंय. मग आता बघू काय कसं आहे ते, मला काय माहिती नाही बरं का एवढं. पण राहिले आपलं अजून 900 950 950 आणि 65 का असंच काहीतरी झालेलं आहे बरं का. 64 65 राहिलेलं आहे आपलं, बाकी 3000च्या वर गेलेलं आहे वॉच टाईम. हां, तर आपलं लवकरच होईल, बघू आता. सांगेल तुम्हाला काय पण आपलं जे पण अपडेट असेल ना सगळं तुम्हाला शेअर करत असते आणि करत राहील आणि सांगत राहील. तुम्हाला नाही सांगणार तर मग कुणाला सांगणार सांगा ना, आहे का नाही? तर चला आता मस्त हो का पाणी घेतलेलं आहे. हां, देवाची पण दिवाबत्ती पण झालेली आहे मस्त छानपैकी, हे बघा है ना. आणि स्वयंपाक पण चाललेला आहे माझा. आता मी हे आहे ना, कसा वाटला, कुणाकुणाला आवडला गुळ आंबा आणि या खायला सगळ्यांना. इलायची पण दिसते बघा ह्यात, पावडर करून टाकलेली इलायची. आणि या गुळ आंबा खायला छानपैकी बनवलेला आहे बघा मी. आता मस्त माठाची भाजी आणि थोडासा बनवणार आहे रायता. रायता बनवायचा दह्याचा, दही आणि बुंदी आणि त्याच्यात आहे ना जिरं भाजायचं आणि टाकायचं, ते रायता बनवणार आहे जेवताना. येईल माझा छोटासा मिनी व्हिडिओ.
मिनी व्हिडिओ अजून करेल. तर आता मग म्हणलं स्वयंपाकाचा करावा थोडासा. हां, चला घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी द्या खुश राहा बरं का. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, पाणी पित राहा. हां, पोरांची पण काळजी घ्या, सगळ्यांची, परिवाराची. तर चला, आपला उद्या रेसिपी आहे ना, फुल रेसिपी उद्या येईल आपली. उद्या मस्त रविवार संडे स्पेशल बेत येणार आहे, चांगला जोरदार झणझणीत बेत येणार आहे बघा आपला. चला तर घ्या काळजी. हा, चला बघा, दही घेतलेलं आहे आणि त्यात ही रायत्याची बुंदी घेतली बरं का, नमकीन रायत्यावाली बुंदी घेतलेली आहे. आणि त्याच्यात आता मी टाकणार आहे मस्त लाल तिखट आणि नमक. खोली रे रोहन, खोली. हात माझे पिठाचे आहेत बरं का. तर आता हे मस्त असं हलवून घ्यायचं छानपैकी. हे आहे रायता बरं का, छानपैकी रायता. तर आता हे रायता अधुरा आहे, तर ह्याला पूर्ण कशाने करायचं माहिती आहे का? ह्याला पूर्ण करायचं आहे ह्याने. जिरी भाजून घ्यायची, जिरी भाजून घ्यायची, हातावर रगडून घ्या, माझ्या हातावर बारीक करायची आणि मग टाकायची. तर मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी बारीक करायची. हे बघा, अशी बारीक करायची आणि अशी रायत्यामध्ये टाकून द्यायची छानपैकी. हे बघा, आणि मग रायता ह्यो पूर्ण होतो. आणि खायला आहे ना उन्हाळ्याच्या दिवसात खासकर काय पण आपण बनवलं त्या संग असं थंड काहीतरी दही संग रायता वगैरे. कोरं दही खाऊ वाटलं नाही तर मग त्यात असं बुंदी मिक्स करायची, लाल तिखट टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि छान तव्यावर जिरं भाजून घ्यायचं. आणि हे बघा, ही झाली आपली रायता आपला तयार. हे बघा, झालं का नाही? एक नंबर रायता कसा वाटतोय? या सगळ्यांनी जेवायला छान मस्तपैकी. तर चला बघा, आजचं आपलं जेवण आहे टोपलंभर रोट्या, छानपैकी आपला गुळ आंबा. हे बघा, हा गुळ आंबा आपली माठाची भाजी हे बघा, मस्तपैकी माठाची भाजी आणि आपला हे बुंदीचा रायता, बुंदीचा रायता. तर कसं वाटतंय आजचं जेवण ते पण सांगा. आणि सगळ्यांनी जेवायला या. बघा आपलं जेवण आजचं. आणि या सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. मस्तपैकी छान जेवण वगैरे करत राहा. उन्हाळा लई लय नाही केलं तर थोडं का होईना पण जेवण आपलं हलकंसं संध्याकाळचं रात्रीचं. तर पाणी प्या मस्त दबाय दब. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा.